आणि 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 मी निघाले.
टाटा, टाटा.
घातले. टाटा करा.
ते बघ निघाली.
Bye bye bye.
Tata Tata कर तिला.
बाय.
टाटा कर, टाटा कर. गेली सॉक्स.
बूट घालून आलंय. <laughs> या मॅडम म्हणते त्या घरात व्यायाम करूया. ओ मॅडम जी, कहाँ जा रही हो? ऐ काय चाललंय तुझं? ए बाई, आत्तीच आहे ते, आत्तीच आहे ते जिजा. नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. जिजा काय ग फेकलं तिनं खाली. काय ग बाई, जिजा जिजा काय केलं? चल इकडे तू, चल खाली, चल इकडे. तर आमच्या आत्तींचं सकाळ सकाळी तिनं नुकसान केलं आणि आमच्या आत्तीला माहीत नाही, आमची आत्ती गेल्या गावी. आणि तर सकाळी लवकर उठून व्यायाम करायचं म्हटलं. माझ्या आत्याची मुलगी आली आहे काल आणि दोघींचं ठरलं की लवकर उठून उद्यापासून जरा व्यायाम करूया. आणि पहिल्या दिवशीच उशीर झाला, पण कॅन्सल नाही केला आम्ही. आणि आत्ता वाजलेत 7:45 काहीतरी झालेत. 7 वाजता उठून व्यायाम करायचा ठरवलेलं, पण उशीर झाला. कारण म्हटलं की हिला पण, ही पण झोपली नाही. मी 1 वाजता झोपले रात्री. ई ग बाई जिजा. तर माझ्या आत्याची मुलगी गेली आत्यांना सोडायला स्टँडवरती. काय ते भावली काय पोरगी मला का नाही गप बसून देणार नाही. काय आहे सोडते. तर ती स्टँडवरती त्या दोघींना सोडायला गेले, त्यांचं काम आहे, त्यामुळं त्या गेल्यात कोल्हापूरला. आणि त्या कोल्हापूरला गेल्यात. आणि मी काय सांगणार होते, पोरगीमुळे हे सगळं विसरते. तर सकाळी 7 वाजता उठायचं ठरवलेलं, पण उशीर झाला. मीच 1 वाजता झोपले रात्री आणि म्हणून 7:30ला उठले आणि मग वर आले. आणि वरती टेरेसवरती व्यायाम करायचा म्हणलं, पण इतकी थंडी आहे ना आमच्या इकडं, बस खूप थंडी आहे. असं मी तर ह्यावेळेसच्या थंडीला अशा हातच जोडलं, म्हणजे ह्यावेळेस खूप जास्तच थंडी आहे. ह्यावर्षी खूपच थंडी आहे. म्हटलं वर गच्चीवर तर काही जमणार नाही मला ते एवढ्या थंडीचं, म्हणून खालीच करणार आहे. घरी हॉलमध्येच व्यायाम करणार आहे आमच्या आत्तीच्या घरात. ही पोरगी का नाही मला गप बसून देणार नाही. आगाव झाली माझी पोरगी. तर
माझ्या आत्याची मुलगी आली होती. म्हटलं थोडे दिवस का होईना त्याच्यासोबत थोडासा व्यायाम करूया. आणि मी रोज काय असं उठून व्यायाम करत नाही. आज पहिल्यांदाच उठून म्हटलं दोघींचं ठरले की हां करूया. तर म्हणून म्हटलं की जरा म्हटलं तिची पण कंपनी होईल. आणि मला एक अशी कमेंट आली होती की डिलिव्हरीनंतर तुमचं वेट कमी झालं नाही का? तर माझं बऱ्यापैकी पण झाले बरं का वेट कमी, पण बिन डाएट करता आणि बिन एक्सरसाइज वगैरे करता आपोआप मनानंच कमी झालं आहे. आणि मी आधी जिम लावली होती, जिजा जेव्हा 7-8 महिन्याची होती ना तेव्हा मी जिम लावली होती. 7 महिन्याची I think होती तेव्हा. तर एक 10 दिवस मी जिमला गेले आणि परत मी जिमच बंद केली. <laughs> त्याच्यामुळं मी काही जिमला पण कंटिन्यू अशी जात नव्हते. तर असं झालेलं. आणि मला काही जिमला जाऊन पण वेट कमी आलं, म्हणजे ती माझी चुकी होती, मीच गेले नाही कंटिन्यू. हां, तर असं झालं. तर जिजा झाल्यानंतर बऱ्यापैकी माझं बिन डाएट करता आणि बिन हे करता एक्सरसाइज करता वजन कमी झालेलं आहे. आणि माझं जर आधीचे तुम्ही फोटोज बघितले ना तर तुम्ही म्हणणार पण नाही की मी इतकी बारीक होते. खूप बारीक होते मी. आणि प्रेग्नन्सीनंतर तब्येत खूप वाढली, म्हणजे खूप म्हणजे एवढी वाढली की सगळी नावं ठेवत होते माझे रिलेटिव्जमध्ये पण, आणि सगळेच माझ्या मैत्रिणी वगैरे सगळे नावं मला ठेवत होती की किती जाड झाली म्हणून. तर पण आता आपोआप कमी झालं आहे. मला स्वतःच बाहेरचे लोकं म्हणतात की तब्येत जरा कमी झाली आहे आणि थोडी कमी होऊ दे.
चहा ठेवलाय आणि मी किती म्हटलं तरी माझ्याकडून काय चहा सुटत नाही. मी म्हणतेले चहा जरा सोडायचं सोडायचं, पण माझ्याकडनं काय होत नसते. तर चहा माझा होते आणि तिथं देवपूजा पण राहिली आहे माझी. आणि घरात आहे असा पसारा पडलाय, आता आवरायचं. तिला आधी झोपवते, खायला चारले तिला जिजाला, आधी तिला झोपवते, मग बाकीचं काय ते बघणार. तर जिजा झोपले आणि आता देवपूजा करून जाते बाहेर, सॉरी देवपूजा करायला जाते बाहेर. आणि आज काय मूडच नाही माझा.
तर जिजा झोपले तोपर्यंत म्हणलं की देवपूजा करून घेऊया, कारण ती काहीच काम करून देत नाही. तिच्या मागे एक माणूस लागतोच लागतो, नाहीतर सगळं वडायला ते पळते. खूप म्हणजे दमवत्यात आजकाल, खूप दमवायला लागले. आणि आई गेल्या होत्या वरती कपडे धुवायला, म्हणजे तसं काकूंना एका लावले कपडे धुवायला, पण कपडे वाळत घालायला वगैरे टाकायला लागतात, त्या टाकत नाहीत, तर त्या पण जातात. मग कपडे टाकायला गेल्या होत्या वरती. आणि देवपूजा माझ्याकडं असते बा, मला जास्त काही काम नसतं सासरमध्ये, देवपूजा आणि भांडी झालं, ह्याच्या पलीकडं काहीच काम नसतं. आणि बाकीचं मग जेवण वगैरे सासूबाई उठून करतात लवकर. तर इथं माझी देवपूजा झाली होती.
तर जिजाला झोपवलं आहे आणि माझी देवपूजा पण झाली. आता भांडी घासायची राहिलेत. आता ती उठल्यानंतरच मला घासायला येणार, कारण आवाज वगैरे येणार ना भांड्यांचा, त्याच्यामुळे ती उठणार. तर मला एक गोष्ट सांगायची आहे. काल तर मी इथं आले सासरी आणि काल आल्या आल्या टोमणे ऐकायला मला भेटले. तर काही बायका आहेत त्यांना माझ्या बद्दल एवढा प्रॉब्लेम आहे ना माझ्यावर, म्हणजे काय त्यांना काय म्हणजे माझ्या आयुष्याबद्दल, माझ्या वागण्याबद्दल, मी कुठं राहतोय, काय करतोय. बाईचे लाडू संपले काय मम्मीच्या घरातले. परत एक तर परवा तर एक बाई म्हणते मम्मीला, कुठली दुसरी होती, तर ती बोलली की काय बरं, हां काय दिवाळीला आलेली अजून गेली नाही काय. तर मम्मी म्हणली नाही गेली, थांबले इथं, त्यांच्या सासूबाईंची कामं चालू आहेत त्यामुळे थांबले तिथं. आणि त्याच बोलल्यात की इकडं थांबा. आणि ती काय एवढं एक्सप्लेनेशन देत बसली नाही आमची मम्मी. तर मम्मीला म्हणतात तिकडं राहायला काय होतंय तिला, आणि तिकडे तेवढं चार कामं केली असती तिनं पोरगीला घेत घेत, तू येऊन बस इथं माझ्या पोरगीला घेऊन, मी करते कामं, तू येऊन इथं घरात बस, मी करते कामं, नाही तर तूच ये आपल्या आमच्या घरात, तुझा संसार सोड तिकडं आणि तूच ये इथं. इतकं मला असला राग येतोय ना. स्वतःच्या घरातलं बघा जरा, स्वतःच्या घरात काय चालू आहे काय नाही. तुमच्या घरातलं जर काढायला लागलो ना दिवस पुरायचा नाही मला सांगायला. आणि दुसऱ्यांच्या घरात, दुसऱ्यांच्या आयुष्यात कशाला लक्ष घालताय. मला इतका राग येतोय असल्या बायकांचा. स्वतःच्या घरात बघा जावा आधी काय चाललंय, मग दुसऱ्यांच्या आयुष्यात नाक खुपसायला येत जावा. एवढा सारखं तिकडं मम्मीकडं असतोय. माझ्या सासू सासऱ्यांना काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला का प्रॉब्लेम आहे, त्यांना का प्रॉब्लेम आहे यार? ते पण माझं घर आहे यार. आणि लग्न झालं म्हणून काय सासरीच येऊन बसावं असं काय नाही. आणि माझ्या सासू सासऱ्यांना मेन म्हणजे प्रॉब्लेम नाही, कुणालाच प्रॉब्लेम नाही आमच्या घरात. मी तिकडे येऊन राहिलेलं आमच्या मम्मीना पप्पांना पण काय प्रॉब्लेम नाही, उलट त्यांना पण आवडतं मी आलेलं. आणि वरनं घरातल्यांना कुणालाच प्रॉब्लेम नाही आहे. ह्यांची काय तळतळाट होत्या काय माहिती. तर आई गेल्यात वर आमच्या कपडे धुवायला. आणि आता जेवायचं. आमच्यात नाश्ता नसते, आमच्यात नाश्ता करत नाहीत, कारण ही दोघं धीर आणि नवरा असलं तर, दोघं असले तर नाश्ता करतोय, नाही तर नाश्ता आम्ही करत नाही. कारण <laughs> डायरेक्ट 11 किंवा 12 वाजता आम्ही डायरेक्ट जेवतोय. आता मग आता जिजाला झोपवले. आणि मेन म्हणजे स्वतःच्या आयुष्यात काय चाललंय, स्वतःच्या घरात काय चाललंय त्याच्याकडं ह्यांचं लक्ष नसते, ह्या बायकांकडं. बायकांचं दुसऱ्यांच्या सुना काय करत्यात, दुसऱ्यांच्या सुना कुठं राहत्यात, कुठं जात्यात, ते त्याच्याकडे जास्त लक्ष ठेवून असतात. असल्या बायका आहेत. निघाली तिकडं, <laughs> निघाली म्हणलं तिकडं. बायका टोमणं मारत्यात. काल पण आले आले टोमणं. मी एका भाषेत आमचे पप्पा तर म्हणतात तुला जमत नसलं तर मी सांगतो माझ्या भाषेत, काय ते एका भाषेत सांगतो त्यांना, मग मारते टोमणं, मग बघतो कसं टोमणं मारतात. म्हणलं कशाला उगाच बायकांचं तोंड बंद होतंय तसल्या. त्यांना किती जरी समजावलं तरी त्या काय गप बसणार नाहीत. तर जिजा गेले तोपर्यंत मी पण जेवून घेते. मला पण भूक लागली, कारण नाश्ता मम्मीकडे पण आमच्या नाश्ता नसतोय आणि इकडे पण नसतोय. ती दोघं आली तर नाश्ता खायला मिळतोय. म्हणजे असं नाही की खायचंच नाही, म्हणजे सासूबाई म्हणतात तुझं तू आपलं करून खात जा. खरं एकटीसाठी कुठं करणार नाही, कारण सासरे पण जातात लवकर, मळ्यातून येतात ते, त्याच्यानंतर मग ह्याला जातात सोसायटीत आहेत ना कामाला ते, तर सोसायटीत जातात. आणि सासूबाई काही 1-2 वाजल्याशिवाय जेवतच नाहीत त्या तर. त्यामुळे मी माझी मी एकटी, मला एवढा वेळ मला हे होत नाही. त्यांचं एक आणि दोन टायमिंग आहे, बिन नाश्ता करता 1-2 वाजता जेवतात, त्यामुळे मला तर काय जमत नाही एवढा वेळ. त्यामुळे माझी मी एकटी जेवते असं आहे. कधी कधी एकत्र जेवतोय, नाहीतर नाही, माझी मी एकटी जेवते. बाकी <clears throat> आज जेवणात घेवड्याची शेंग आहे, पावट्याची आमटी, पावटा, आमच्या इकडं पावटा म्हणतात आणि आमच्या मामाच्या गावाच्या इकडं ना वरणा म्हणतात, वरण्याची आमटी. <laughs> आणि पावटा म्हटलं का नाही तिकडची माणसं हसतात पावट्याची आमटी केली असं म्हटल्यावर. तर कालची वांग्याची आमटी राहिली आहे थोडी. आणि हे ना आमच्या शेजारच्या एका काकूंनी मिरच्या दिलेल्या आहेत तळून. तर आता जेवते आणि त्याच्यानंतर जिजा आता काय गेली तिकडं, आता ती काय 1 तास 2 तास 3 तास तरी येत नाही. तिला तो जोपर्यंत झोप येत नाही, आता झोपून उठले तोपर्यंत पप्पा आलेच, त्या मग लगेच तिला घेऊन गेले. मग तिचं जेवण बिवण आहे ते काय मम्मी काकी बघतेच ते, मला काय त्याचं काय टेन्शन नाही आहे. तर मी निवांत जेवते. तिथं फिरायला गेल्या आणि डुकरासनी बाबा बाबा म्हणून बोलवायला लागल्या. डुकरं बघायला गेले दोघी जण. जिजा, ए जिजा, ए जिजा, कुठं आहे ग बाबा? ए इकडे इकडं. बल गेलाय किचनचा बरोबर टायमात, बल गेला. आणि आता चहा ठेवते, सासरे झोपलेत त्याच्यामुळं हळू बोलते.
चहा भिजत ठेवलाय म्हणते, चहा करत ठेवलाय. आणि इथं मसूर डाळ जरा भिजत ठेवली सकाळीच, कारण मसूर डाळ <clears throat> आज मसूरची भाजी करूया म्हटलं, अख्खा मसूर करूया म्हटलं. आणि आमच्या इथं चहा पण उकळतोय आणि मी चहा सोडणार होते <laughs> कारण वजन वाढतंय आणि चहा खरंच सांगते चांगला नाही आहे अजिबात. पप्पा तर आमचे सारखे कावतात, चहा पित जाऊ नको. मी पप्पांसमोर कधी मी चहा पित नाही. पप्पा घरातनं गेले नाही बाहेर, मग मी मम्मी मला चहा देता, नाहीतर पप्पांनी जर मला चहा पिताना बघितलं तर माझी काय वाट आहे, म्हणजे कावतात ते. त्यामुळं मी त्यांच्यासमोर कधी चहा पित नाही.
नाही तिनं ती पाजायला ना तोंडात घेतली नाही तोंडात.
आत्ती आत्ती संघटना.
ए मम्मी बसली का म्हणून.
त्याच्यानंतर डिनरमध्ये होतं अख्खा मसूर. तर अख्खा मसूर शिजवून घेतली होती डाळ आणि त्याच्यानंतर मग तेल गरम केलं, जिरं टाकलं. आता ही काय रेसिपी सगळ्यांनाच माहीत असेल. आणि मी साधं सिंपल करते, मी काय मसाला मिसाला जास्त टाकत बसत नाही. आलं लसूण सगळं टाकलं आणि मी आलं लसूण म्हणजे पेस्ट करून टाकत नाही आहे, असं चेचून टाकते, म्हणजे ते थोडंसं दाताखाली आलं छान लागतं मला तरी. तर कांदा टमॅटो सगळं टाकलं आणि आमच्या ह्या कढईत ना खाली चिटकतंच ते, किती पण कमी गॅसवर तुम्ही शिजवा तरी पण ते चिटकतंच. ही कढई कधी आम्ही जास्त यूज नाही करत, जास्त मोठं काहीतरी करायचं असलं तर. आणि तीनच माणसं जेवणात, त्यामुळं जास्त काही असं करत बसत नाही. आणि त्याच्यानंतर चटणी टाकली आपली घरची चटणी आणि मसूर टाकला, झालं. मी काय असं अख्खा मसूर मसाला किंवा वेगळा कलर वगैरे काय ॲड केला नाही. हे बिन कलरचं बघा कसा कलर आला आहे. काही जण करतात कलर वगैरे टाकतात किंवा बुक्का पण टाकला तरी चालतं, त्यांना पण कलर येतो, पण मी काय टाकलं नाही. मी आहे असं हे टाकलं, कारण आमच्यात एकतर साधं सिंपल आवडते, जास्त असं म्हणजे तिखट पण खात नाहीत कोण. आणि कोथिंबीर टाकली आणि झालं अख्खा मसूर झाला आपला.
माझा मसूर अख्खा मसूर करून झालेला आहे. आणि जिजा गेले, पप्पा आलेले, तिला घेऊन गेलेत जिजाला पप्पा. आणि ती आमचं जेवण वगैरे झाल्यावर येईल. सकाळी पण जाते, संध्याकाळी पण जाते. मी नाही गेले तर माझी मुलगी जाते. आणि जिजाला घेऊन गेलेत. आणि ह्यांचा फोन आलेला, म्हणजे परवा मी तुम्हाला म्हटलं ना काल फोन आलेला, परवा म्हणजे 2-3 दिवस झाले मी काही परवा ब्लॉग केला नाही, काल एक दिवस केला नाही फक्त. आणि बाकी मग 2-3 दिवस झाले ह्यांचा काही कॉलच नाही. तर डायरेक्ट सांगितलं की 6 तारखेला कॉल येणार आहे त्यांचा. तर असं.